नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणी मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. आज तारीख 18 जून आणि आज 18 जून निमित्त आज आम्ही शाळेमध्ये एक कार्यक्रम नियोजित केलेलो आहे. तर तो कशावरती आणि काय आहे तो तुमका थोड्याच वेळात कळतलो, तर व्हिडिओ नक्की बघा. आता येऊन पोचलोय तो म्हणजे आमच्या शाळेमध्ये त्रिमूर्ती माध्यमिक विद्यालय शिरवंडे अजगणी किर्लो. थोड्याच वेळात कार्यक्रमाक सुरुवात. सदर कार्यक्रमाचा हेतू म्हणजे आठवीमध्ये येणाऱ्या सर्व नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत व त्यांना खाऊ वाटप करण्याचा होता. या निमित्ताने माजी विद्यार्थी सर्व एकत्र येतील. आठवीमध्ये आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. खाऊ वाटप झाल्यावरती सर्वजण आपापल्या वर्गात निघून गेली. दुपारचे वाजले 2:30 आणि आम्ही येऊन आता पोहोचला होते गावात कोपरे उकळू. टिलर आणि मी मैदानात उतरलो आणि आपल्या कामात रुजू झाला. लावणी करताना लवकर चिखल होऊ या उद्देशाने ही उकळ केली जातात. तब्बल एका वर्षाने जनावर माझ्या हाती दिला, त्यामुळे जरा वेगळीच मजा होती एकाच हँडल करताना. मी आणि टिलरने जोरदार कोपऱ्यासोबत युद्ध केला आणि उकळ घालून पुरी केला. कोपरो मोठं असल्यामुळे उकळ घालताना जरा उशीरच झालो, तरी पण आम्ही कसो कसो पुरो केला होता. घरात जाता आता आमका लागतं एक व्हाळ. त्या व्हाळात बघलं तर अजिबात थेंबर सुद्धा पाणी नाही, साखळी काय सुटली नाही, तर काय कुर्ले काय आमका गावाचे नाही. तर मंडळी सध्याची ही परिस्थिती आहे. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा आणि असंच आमका सपोर्ट करीत राहा.